बघू शकता मित्रांनो, आपण आले आहोत चाळीसगाव बैल बाजार. या गावी इथे म्हशींचा पण बाजार भरतो. कुठले दादा? चाळीसगाव. काय म्हशीची किंमत? एक लाख दहा हजार. कोणत्या जातीची? जाफर, गिर जाफर. पहिल पहिल्या नाही दुसऱ्यानं? दुसऱ्या वेताची का? कमी जास्त होईल ना किंमत? बघू शकता मित्रांनो, आपल्या पण ही पण म्हैस आहे. म्हैस तुमची दादा? काय किंमत? ऐंशी. जणेल का? किती दूध? नऊ लिटर. किंमत ऐंशी. कमी जास्त होईल ना? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. पंकज सखाराम पाटील. मोबाईल नंबर त्रेसष्ट बावन्न एकवीस झिरो आठ त्र्याऐंशी. हा, बघू शकता मित्रांनो, ही दावण आहे आता एक कोणत्या शेटची काय माहिती.
फोन नाही उचले ना रे.
तुमच्या बाया म्हशी कोणत्या शेटची दावण ही? कोणत्या शेटची दावण आहे?
हिचे सत्तर हजार रुपये.
हिचे सत्तर हजार रुपये का?
दूध आहे तिला आठ नऊ लिटर.
आठ नऊ लिटर,
हिला सात लिटर दूध आहे.
सात लिटर, साठ हजार रुपये.
तिचे साठ हजार.
कोणत्या म्हशी सौदा झाली?
पहिले म्हशी.
हिचा का? हिचा सौदा झाला मित्रांनो.
नाही हो, पंपची नाही पुरत एवढे नाही. म्हैस ठेवायची का?
काय शेठ आणि काय बोलू राहिले?
साठ रेगेची म्हैस.
खरं खरम ठोक आहे तुम्ही, खरम ठोक.
करम ठोके ना.
आणि मग खाली आहे ना.
अहो सा- नाही जात आहे ना, जात बघायला अशीच जात बघायला भेटणार आहे ना.
जातला काय खायचं ते नाही लागलं तर जातला काय खायचंय का? तुम्हाला आणून देईल ना मी.
बघू शकता हे म्हशीच्यावर.
हा,
साठ रेगे देऊ. त्रेसष्ट हजार द्या. तुमच्यासाठी फक्त बवणी करतो मी.
बोनीच करायची आम्हाला बी.
बवणी करायची म्हणून.
आम्ही काय सांगितलं का परिचय आहे, मला तिथले माणूस आहे, आपल्याला हक्कानं बांधता येणार आहे म्हणून विषय आपल्याला जाणीव काय नाही.
होय होय, त्याच्यामुळेच म्हणलं.
आम्ही काय वेळा नाही तो भाऊला विचारा, दोन्ही भाऊला विचारा तुम्ही, मामा भाचे आहे तुम्ही, असा विषय नाही रे.
हो ना, हो ना. दर हप्त्याला गाडी उतरेल राहते ना आपली, दर हप्त्याला राहते ना असं. दर हप्त्याला. ये घेऊ नको जवळ ये फक्त. म्हैस नको घेऊ, मी बी काही लवकर देणार नाही.
लवकर देणार आले.
साठ
नाही नाही.
किती मध्ये दिली शेट बघ?
दोन कमी साठ.
दोन कमी साठची. कोण घेतली? शेतकरी कोण आहे?
या काय शेतकरी.
सांगा बाबा नाव तुमचं.
नाव सांगा हो, नाव सांगा हो त्यांचं.
हा, काळू जिपरू सांगरे. कुठलं आहे तुम्ही ना? पळाशी. नाव सांगा ना तुमचं. Mobile number.
सांगले.
Mobile number.
नव्याण्णव एकवीस झिरो चार पासष्ट बावन्न.
बघू शकता मित्रांनो, यांनी म्हैस घेतलेली आहे. तिची काय किंमत सेट?
पासष्ट हजार.
पासष्ट. तिचे?
साठ हजार.
हो का? नाव काय शेट तुमचं?
लक्ष्मण गवळी.
लक्ष्मण गवळी. कुठले आहे आपण?
चाळीसगावचे.
चा- गुजरातचा माल आहे का?
गुजरातून येतो.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याण्णव पंच्याण्णव.
पंच्याण्णव पंच्याण्णव.
एकतीस अडोतीस.
एकतीस अडोतीस.
ब्याण्णव.
ब्याण्णव. बघू शकता मित्रांनो, यांनी एकदम जातीवंत म्हशी आणलेलं आहे.